श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. मराठी वर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्याचबरोबर चैत्र महिन्यामध्ये ही चतुर्थी आलेली आहे. यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे खूप सांगितले जाते. चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा, व्रत करून काही उपाय हे केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरात जाळायची आहे. यामुळे आपल्या घरात लागलेले दोष, अडचणी या दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता तर आहे, परंतु गणपती बाप्पा हे व्यक्तीच्या जीवनातील संकट, विघ्न हे देखील दूर करतात. सुख करता म्हणजे ते आपल्या जीवनामध्ये सुख देतात आणि दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करतात. असे हे गणपती बाप्पा आणि यांना समर्पित असणारी ही आज चतुर्थी आहे. यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण आजच्या दिवशी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घराला लागलेले दोष हे दूर होतील. घरात काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल, काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाईल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन साक्षात गणपती बाप्पा आपल्या घरावर प्रसन्न होतील. जर आपल्या घरामध्ये सतत अडचणी येत असेल, आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असेल, आपल्या घरातल्या व्यक्तींवरती वारंवार काही संकट आणि अडचणी येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम आपलं पूर्ण होत नसेल, आपल्याला नेहमी कामामध्ये अपयश येत असेल, घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद, कलह, त्याचबरोबर आर्थिक समस्या, घरातल्या मुलांची प्रगती न होणे यासारख्या अडचणी जर आपल्या घरामध्ये असेल तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्हाला आज चतुर्थी दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे आणि प्रत्येक चतुर्थीला हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेपासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय तुम्हाला हा तुमच्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. यामुळे तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट लागणार आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा खोबऱ्याचा तुम्ही एक तुकडा घेतला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हातामध्ये तुम्हाला 2 अख्ख्या फुलाच्या लवंगा ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पहा, पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी ही वापरल्याने घरातली नकारात्मकता, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागलेले दोष हे दूर करत असते. म्हणून अगदी चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. या 2 वस्तू तुम्हाला सर्वप्रथम हातात घेऊन आपल्या घरातल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. यानंतर या 2 लवंगा आणि ही मोहरी जी आहे तर ती तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला 5 कापराच्या वड्या साईडला काढून घ्यायच्या आहेत. त्यातली एकच वडी ही तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायची आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला अथर्वशीर्षमचं कंटिन्यू पठण करायचं आहे किंवा तुम्हाला एक मी मंत्र सांगते, त्या मंत्राचं पठण तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. मंत्र हा असा आहे, ओम अविनाशाय नमः, ओम अविनाशाय नमः. तर या मंत्रास तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे आणि ती कापराची वडी तुम्हाला त्यावरती ठेवून जाळायची आहे. आता ही कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती टाकायच्या आहेत. अशा तुम्हाला 5 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती किंवा खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकून तुम्हाला जाळायच्या आहे. सोबत या 2 लवंगा आणि मोहरीसुद्धा तुम्हाला जाळायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही या दिवशी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घराला लागलेले दोष हे 100% दूर होतात. घरातल्या दरिद्री आणि गरिबी ही निघून जाते. घरात असलेली नकारात्मकता ही नष्ट होते. जर आपल्या घराला काही लागलेले दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर आपल्या घराची कामं ही बिघडू लागतात. घरातील लोकं हे खूप आजारी पडतात. त्यांची आर्थिक परिस्थिती ही ढासळू लागते, म्हणजे आर्थिक परिस्थिती त्यांची बिघडू लागते. आणि कापूर हा घरात जाळल्याने घरातील नकारात्मकता, घराला लागलेले दोष हे दूर करण्याचं काम करत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने ग्रह आणि वास्तुदोष देखील दूर होतात.
घरामध्ये कापूर जाळल्याने धन आणि धनाशी संबंधित काही समस्या असेल तर त्या नक्कीच दूर होतात. वारंवार बिघडत असणारी कामे जी आहेत तर ती पूर्ण व्हायला सुरुवात होते आणि घरामध्ये एक वातावरण जे आहे तर ते शुद्ध राहते. घरातली नकारात्मक शक्ती ही घरातून निघून जाते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता कापूर हा जाळून झाल्यानंतरनं जी खोबऱ्याची वाटी किंवा तुकडा राहील तर तो तुम्हाला चुकूनही खायचा नाही, तर तो तुम्हाला लगेच त्याचवेळी घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि लांब जाऊन तुम्हाला तो फेकून द्यायचा आहे किंवा खड्डा घेऊन तुम्हाला पुरून टाकायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही बाहेर जाऊन डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल. बघा, नारळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट हा दिसून येईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही रात्री झोपतात, रात्री झोपताना तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल किंवा मनामध्ये झोपल्यानंतरनं वाईट विचार यायला सुरुवात होत असेल, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपण रात्री झोपलो की आपल्या मनामध्ये नको ते विचार येत असतात, वाईट विचार येत असतात, आपलं काहीतरी वाईट होणार आहे असे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येत असतात. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली एक कापराची वडी ठेवून झोपायचं आहे. असं केल्याने आपल्याला चांगली झोप लागते, नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते आणि आपल्याला वाईट स्वप्न देखील पडत नाही, आपल्या मनात कुठलेही वाईट विचार हे येत नाही. तर तुम्ही हा उपायसुद्धा जर तुम्हाला अशी समस्या असेल तर तुम्ही नक्कीच सुरू करू शकता. दररोज तुम्हाला झोपताना हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ती कापराची वडी काढून साईडला ठेवायची आणि पुन्हा तीच रात्री झोपताना तुम्हाला उशीखाली घ्यायची आहे. दररोज तुम्हाला कापराची वडी ही बदलायची गरज नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दुःख आहे, काही केल्याने आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जात नसेल, भरपूर कष्ट आणि मेहनत तुम्ही करत आहे परंतु पैशाला पैसा हा लागत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्हाला प्रत्येक संकष्टी चतुर्थीला एक उपाय सांगते, तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, शमीचं झाड जे आहेत ना ते आपल्या घरी आणून लावायचं आहे. हे शमीचं झाड तुम्हाला घरी आणून लावायचं आणि त्या झाडाची प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला पूजा करायची आहे. संध्याकाळी या झाडाखाली दिवा लावायचा आणि या झाडाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांना शमीची पानं हे खूप प्रिय आहेत आणि हे पानं जेव्हा आपण बाप्पांना अर्पण करतो अशा वेळी दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होते आणि यामुळेच शमीच्या झाडाची पूजा ही चतुर्थीच्या दिवशी केली जाते. म्हणून तुम्हीसुद्धा प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांना शमीची पानं अर्पण करत चला. त्याचबरोबर एक शमीचं झाड आपल्या घरी लावून त्याची पूजा तुम्ही करत चला, नक्कीच तुमच्या घरातली गरिबी ही 100% दूर होईल.
शमीचं झाड म्हणजेच याला सौंदर्य देखील म्हणतात. तर असा हा एक उपाय तुम्ही सुद्धा करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.